नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून टाका, कारण महत्त्वाचे अपडेट्स आमच्या चॅनलवर सर्वात आधी मिळत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. अतिवृष्टीची मदत ही दोन टप्प्यात मिळणार असून ते दोन टप्पे कधी आणि किती रुपयांचे मिळणार आहेत याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर चला सुरू करूयात. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळालेली मदत अपुरी असल्याच्या पार्श्वभूमीवर ही नुकसान भरपाई आता दोन टप्प्यात दिली जाणार आहे. टप्पा एक, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच एन डी आर एफ निकषानुसार मदत केली जाणार आहे. स्वरूप, ही मदत केंद्र सरकारच्या निकषानुसार ठरवलेली असते. ही मदत प्रति हेक्टर दरानुसार दिली जाते, जी वाढीव मदतीच्या तुलनेत कमी म्हणजेच तुटपुंजी असते. सद्यस्थिती, या पहिल्या टप्प्यातील मदतीचे वाटप सध्या सुरू आहे. अनेक जणांचे झालेही आहे. दुसरा टप्पा म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेली वाढीव मदत. ही मदत राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या रोषामुळे आणि नुकसानीची तीव्रता लक्षात घेऊन वाढीव अनुदान म्हणून जाहीर केली आहे. तुमच्या लेखात या वाढीव मदतीचा आकडा दहा हजार प्रति हेक्टर सध्याच्या मदती व्यतिरिक्त असा दिला आहे. कधी मिळणार याची अपेक्षा काय आहे, म्हणजेच अपेक्षित दिनांक तारीख काय आहे? राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी आश्वासन दिले आहे की एन डी आर एफच्या निकषानुसार दिलेला पहिला हप्ता कमी असला तरी हा दुसरा हप्ता मदत लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होईल. कृषीमंत्र्यांचे आश्वासन. कृषीमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की सध्या दिलेली मदत ही पुरेशी नाही आणि शेतकऱ्यांची भावना रास्त आहे. त्यामुळे सरकारने जाहीर केलेली वाढीव रक्कम लवकरच जमा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की या सरकारकडून शेतकऱ्याला किती मदत मिळू शकते, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जशा घोषणा केल्या तशा मदतही मिळेल का, तुम्हाला काय वाटते हेही कमेंट करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओ. आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करून ठेवा.